सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
बदलापूर घटनेच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शिरवळ येथे तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून निषेध करण्यात आला आहे. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शनिवारी निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात कुठलीही घोषणाबाजी नव्हती. मूक आंदोलन करून घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जिल्हा समन्वयक रामदास कांबळे, उपजिल्हा प्रमुख अजित यादव, खंडाळा तालुका प्रमुख सागर कदम, खंडाळा शहर प्रमुख बापू गाढवे, अमोल गाढवे, भानुदास यादव खुडे, भास्कर कदम, हेमाताई गायकवाड आदी शिवसैनिक उपस्थित होते.
उद्धवजी बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं खंडाळा तालुक्यामध्ये शिरवळ या ठिकाणी आपण पाहिलं की बदलापूर येथील शाळेमध्ये दोन चिमुकल्या युवांवर त्या ठिकाणी अत्याचार झाले आणि या अत्याचाराचे पडसाद पूर्ण महाराष्ट्रभर पसरले. बदलापूरमध्ये झालेली ही घटना ही खऱ्या अर्थानं माणुसकीला काळीमा फासणारी अशी घटना आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी पक्षाच्या आदेशाप्रमाणे तोंडाला काळी रिबीन बांधून आम्ही या ठिकाणी आमचा हा निषेध नोंदवलेला आहे की सध्याच्या मुलांना, या लहान वयातील मुलांना खऱ्या अर्थानं शाळेमध्ये लैंगिक शिक्षण देणं सुद्धा गरजेचं आहे की जसं की गुड टच बॅड टच अशा पद्धतीनं त्यांना लैंगिक शिक्षणाची खऱ्या अर्थानं गरज आहे. आजची घटना ही खऱ्या अर्थानं माणुसकीला काळीमा फासणार आहे. खरं तर आजचा हा पूर्ण महाराष्ट्र बंदचं आंदोलन होतं, परंतु न्यायालयाने निर्णय दिल्यामुळं आम्हाला या ठिकाणी तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून या ठिकाणी आंदोलन करावं लागलेलं आहे. आपण पाहतोय की हे जे मिंदे सरकार आहे, या मिंदे सरकारनं त्यांचे जे मंत्री असतील या मंत्रिमंडळातील अनेक मंत्र्यांना तात्काळ प्रेस घ्यायला सुरुवात केली आणि या प्रेसमध्ये आपण जर पाहिलं तर ते सरळ सरळ मानत आहेत की आम्ही कठोर कारवाई करू, आम्ही तात्काळ गुन्हे दाखल करू. मग मला सांगा, या घटना घडल्यानंतर तुम्ही जर जनतेपुढे जाऊन तात्काळ कारवाई करू असं म्हणत असाल तर हे गुन्हे घडू नयेत म्हणून पोलीस प्रशासनाने आजपर्यंत काय उपाययोजना केल्या? एखादी घटना घडण्याची तुम्ही वाट पाहता का? मग घटना घडल्यानंतर जर या युती सरकारच्या आताच्या काळामध्ये कितीतरी अशा असंख्य अशा घटना घडलेल्या आहेत. खरं तर यांनी याची जबाबदारी स्वीकारावी आणि आमची शिवसेनेच्या माध्यमातून आज मागणी आहे की त्या ठिकाणी जो गुन्हा घडला तो गुन्हा दाखल होण्यासाठी जर 12 तासाचा विलंब लागला, या 12 तासाचा हा विलंब का लागला?
संबंधित पोलीस कर्मचारी अधिकारी यांना त्या ठिकाणी तात्काळ कायमस्वरूपी निलंबित करावं आणि या प्रकरणाची नैतिक जबाबदारी स्वीकारून या राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तात्काळ आपल्या पदाचा नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा ही या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी मागणी करतोय. आणि आता दुसरा एक मुद्दा मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आजपर्यंत अनेक प्रकरणं घडत असतात, मात्र ही प्रकरण घडत असताना जे पोलीस कर्मचारी आहेत <clears throat> या कर्मचाऱ्यांवर प्रशासन हे तात्काळ कारवाई करत असतं. मात्र खऱ्या अर्थानं जो आदेश देणारा जो पोलीस स्टेशनचा जो अधिकारी असतो याला मात्र वाचवण्याचा प्रकर्षाने प्रयत्न केला जातो. आमच्या या ठिकाणी ठामपणे मागणी आहे की जो वरिष्ठ पोलीस अधिकारी असेल त्याला तात्काळ त्याच्यावर खरं गुन्हे दाखल केले पाहिजेत. त्याचबरोबर ज्या शिक्षण संस्थेमध्ये जे व्यवस्थापक आहेत ते मुलींच्यावर जो अन्याय अत्याचार होतो तो अत्याचार दडपून टाकण्याचा प्रयत्न करतात, त्यांना सुद्धा या ठिकाणी आरोपी करणं अत्यंत गरजेचं आहे. मी पुन्हा एकदा शिवसेनेच्या वतीनं या सर्व घटनेचा जाहीर निषेध करतो. जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.